भले देशामध्ये मोदीशिवाय कोणीच नको, भले कितीही महागाई झाली तरी चालेल. अरे ब्लेंडर स्प्राईटचा खंबा 1000 रुपयाला जातो, तो घेतो तेव्हा काही वाटत नसतो, पण जेव्हा आपण 1000 रुपयाचा सिलेंडर घेतो तेव्हा मात्र आपल्या काळजात अंतःकरणाला आग लागते. कट बघा रे भाई, कोणाला मारायचं तर मारून द्या का, बघून घे. उचल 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 उचल, हा, मार. काय कोणी बाई इकडे फुल जोर घेतले आली. यो यो हा बिगारी आणले आम्ही 120 रुपये हजेरीवर. अंड्यामध्ये नाही राहिला घरा,
चला आपल्या आपल्या.
हा. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहो, I hope तुम्ही पण मस्त असं मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक ना. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी आजची आपली अशीच व्हिडिओ होणार आहे. बघू आपला आज, घरचा आपण ब्लॉग बनवू जसं जमतं तसा, कारण ऊन पण बघा पडते ना, बाहेर जायचं मन पण नाही करी हा का ना. मगाशीच म्हणजे मी केसा बिसा कापून लेव, इंट्रो आता मरताव, थोडीशी व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. इंट्रो अगोदर मरता मी म्हणून सांगता ना, पोरांची पण केसा कापायला गेलता तसं तुम्ही बघालच. मी व्हिडिओ याच्यानंतर टाकताव, कंटिन्यू करताव, तुम्ही बघा हा का. चला आतमध्ये चला. यो यश भाई,
भाई तुम्ही केस कापा चला फटाफट.
चला चला, ए इकडे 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 चाल. केसा कापायला आले ना, कापाची की नाही कापाची? हा कापाची ना के? हा चल चल. बाईची सुरुवात केली एकाची, बरोबर काढा, बरोबर काढ रे. बस चल बस. बाबू वरती बस. केसा कपली ना यांचे, तेव्हा तुम्हाला दाखवता कशी केसा कपले ना कशी नाही का. एक तर इथं बसवले भाई, यो कपते एक क्या है इसका वो डोलू पतलू क्या रहता है, मोटू पतलू, मोटू पतलू, मोटू पतलू. तो एक केसा कापी घेतले आता, एक इकडे बसवले आता. बाबू हा हा होते पैसे काढ पैसा कट बघा रे भाई, कोणाला मारायचं तर मारून द्या का.
माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या कारीगरी है।
बघून घे.
आर्टिस्ट पण दाखव जो कट मारला.
हा, भाई आर्टिस्ट आहे का? भाई, एक नंबर काटाय बा, काही पण बोल. बाबूचे आमचे केसा कपले बघा, मस्त कपले ना. इथे बघ, इकडे बघ, इकडं असं असं. हा, इकडे बघ, इकडे बघ. हवा दिसते ना. एकेचं काम चालू आहे अजून. तू उतर रे उसको. ये भाईचं पण काम चालू आहे. बाबू याचे झाल्यावर दाखवतो तुम्हाला. पावडरीचा मारा घरी घेतले हो. आमचे तिघांचे केस कापून होले, माझी सेट करायची आहे. तुम्हाला दाखवता सेट करून कशी कपले मस्त आहे केसा. पोरांची तुम्ही बघली असेल कशी कपले ना कशी नाही. बाकी गुल्लू नाही कपले ना, गुल्लू ने केसा कपले. गुल्लू क्या बोलते हैं बाकी? तू इधर कितने साल से काम कर रहा रे?
बाकी सब बढ़िया है. 20 साल हो गया, 20 साल.
और मैं कितने साल से आ रहा इधर?
20 साल से.
<laughs> ही खरी गोष्ट आहे की खरी गोष्ट आहे भाई. आता माझी एज सांगू का तुम्हाला? 30 30 30 चालू आहे, 30. तर ती म्हणजे मी आता समजा 20 वर्ष याला इथं होले. बारीक बशा आम्ही इथंच केसा कपता. बाकी कशी केसा कपल्या तुम्हाला थोड्याच वेळानं आता सेट केल्यावर समजेल कशी कपले ना कशी नाही. त्यांनीच कपले ना. बाकी 150 रुपयामध्ये 400 रुपयाची फिलिंग येते असं वाटते मला. बरोबर बोला ना, बोललो.
बरोबर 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 बरोबर.
प्रमोशन किया नाही किया अभी? आएगा इसने अब बाबा आएगा. अरे उसको साफ तो करने का. हाँ?
पानी नहीं आ रही है.
आज आपले गुल्लूचे सलूनचे व्हिडिओ पडणार माझे. अरे तुझ्या ए, इधर से कर, अभी कर, अभी कर. सलूनची व्हिडिओ पडेल भाई. आता तुम्हाला डिस्काउंट भेटेल क्या? ए बरोबर मिलेगा ना?
मिलेगा, मिलेगा डिस्काउंट.
मिलेगा ना? हा. आजचा यो ब्लॉग बघून जर कोणी येला ना तर त्याला डिस्काउंट भेटेल का? कितने का डिस्काउंट मिलेगा? 150 का 140 में ना? हा बरोबर. ए 150 रुपये घेते बरोबर ना गुल्लू? 150 रुपये लेते ना?
बरोबर बरोबर.
हा, 150 रुपये घेते. तुमच्यासाठी डिस्काउंट करेल का? सांगा ना बाबा, सँडीचे ब्लॉगची व्हिडिओ बघून आले आम्ही, मग तुम्हाला डिस्काउंट भेटेल. माझं जरा माझी केसा सेट करता हो ना, तुम्हाला दाखवता का कशी कोपले ना कशी नाही. हा
कट कट के बना रहा हूँ, एडिट कर लेना.
हा.
ये 5 मिनट में आया पब्लिक का मेडिकल अरे हाँ.
कशी वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी केसा कपल्या, भारी कपले का वाईट कपले तर सांगा ना. गुल्लू भाई आणि केसा कपले ना पाटली तर लाईक करा भाई. बघा हेअरस्टाईल होऊन जाऊन ते राडा. हा चला म्हणजे जातो आता घरी जातो. हा ब्लॉगर या केसा कपली, तिघांची केसा कपली. आता चाललो घरी, आता मस्त फ्रेश वगैरे होता ना, भेटता तुम्हाला जरा थोड्या वेळामध्ये. हा का व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. घरी आले हो ना, इकडे बघा मस्त ज्यूस वाला आले. गर्मी में थंडी का ऐसा ही बघा लगेच चालू. बरं का भाई, ये 50-50 का दो, चार 50-50 दो, ये हमारा एक 50 लो. जितना मग म्हणजे ना अजून लागतो दे ना तुला.
50 दिले मी. 30 का दो, 30 30, 80 का दो.
घेऊन ये चल. मस्त पैकी जरा ज्यूस वगैरे पिऊ आपण भाई. लई गरम होत, बे हिसाब गरम होतं, बे हिसाब. नाक्यावल्या आल्या तरी नुसता गरम होत आली. ए तुझी पावडर काय झाली ना बायकोनी बाई इकडे फुल जोर घेतले आली. यो यो हा बिगारी आणले आम्ही 120 रुपये हजेरीवर.
अरे कहना क्या चाहते हो?
ही बघ आंघोळ करताना मंडळी बघू शकता पाठीमागे आपल्या भांडेवाला भांडे घरीला बघा कवरी जमा करून ठेवलेली घरीला बघा इकडे. हे देखो घरेल देखो, ये देखो चाहिए किसको घरेल? ये देखो ये देखो कैसा किलो दिया भाई?
एक पप्पाचा नाही बघ.
दर भाई काय चालले रा?
वालकस.
ओलकस अरे उन्हान चालले, तुम्हाला काही सराम बिराम वाटतं की नाही?
वालकस. मजा भाई, गरमी.
हा
गरमी आवरी होते तर काय करशील?
जाम ना जाम जाम म्हणजे जामच ऊन लागते. काय बोलायचं आता जरा आता नाश्ता वगैरे करता आणि जेवण वगैरे करतो. तसं तुम्हाला काय असेल तसं व्हिडिओमध्ये कळवतो, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि आपला 120 रुपयाला बिगारी मस्त चांगल्या प्रकारे काम करतात. भांडणं त्यांची काय करायचं, भांडण तर अशीच पण करीत राहतात ते. जेवण वगैरे करून घेता. चला खेळ बनवले बघूया. हे काय ओदरी हे काय वाव. आणि चिकन आहे मस्त काय जेवायला. बाबू मोशाय, बाबू मोशाय, ए बाबू मोशाय भाई, ए बाबू मोशाय, ए बाबू मोशाय.
मांड्याने काय धरतो मी इकडे धरता.
त्याची बिनमालिश देऊन
नाही होलेला पहिलाच मारीन तुला धरता.
चला
ये जनरल सारखी नाटकं नको करी.
यानं नको हे सगळ्या तुम्ही उठा इच्छा चला चला.
चाल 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 बाबू,
चल. धर, धर याला, धर.
धर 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 धर. अरे पकरा पकरी नाही रे, भांडणं करायची ना तुम्हाला.
धर, धर, धर. धर, आपण याला. आपण. बरोबर, बरोबर. मार. मार खालती. मार आता वरती बस. वरती चल याची वरती. चल वरती. चल उठ, उठ, उठ. उठ, वरती बस. वरती फिर त्याची, चल लवकर. धर. धर, धर.
आता या कधी गुलाला बी सही आता. हा
धर, भाजी, चला भाजी. भाजी, भाजी, धर, धर, धर.
बाजी पडायला
योग्य बोला काय ला ए कमजोर.
बाजीला हरवला, बाजीला हरवला.
सोन्या जिंकला, सोन्या जिंकला.
सोन्या जिंकला, सोन्या जिंकला.
बाबू ऐसा करी दे, ऐसा करी दे. ए, आ.
मार, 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 धर. अरे माझी रांग नाही, माझी रांग नाही. धरा, धरा.
धरा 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 धरा.
धरला, धरला, धर, धरला.
धरला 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 धरला. हा, धर धर, चल, उचल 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 उचल.
बाजी उचल, बाजी उचल, बाजी उचल.
मार मार, असा मार.
हा, मार.
मार, मार, लवकर मार.
हा, तुझ्या. ए झोप जा.
5 वाजेपर्यंत रातचे.
अरे मानवरूपीमध्ये तू माणूस जन्माला आला बंडल. आयुष्यामध्ये माणूस जन्माला येतो तेव्हा काही घेऊन येत नसतो, पण आल्यानंतर कधी खाली जात नसतो. म्हणजेच अर्थात माणूस जन्माला आल्यानंतर खूप काही घेऊन येतो असं मी कधीच बोललो नाही. बोललो का? तर मंडळी, गोवे गावामध्ये एका व्यक्तीचा जन्म झाला. जन्म म्हणजे दिवेश पाटीलचा झाला. दिवेश पाटीलचा जन्म झाला या पाटील परिवारामध्ये आणि पाटील परिवाराला अत्यंत आनंद झाला. तोच व्यक्ती आपल्या सोबत आहे. आणि एक सांगायची गोष्ट झाली म्हणून की माणूस जन्माला आल्यानंतर स्वतःची निगा राखण्याच्या ऐवजी दुसऱ्यांची निगा राखतो, म्हणजेच त्याचा फळही भेटतो. फळ तुम्हाला दाखवण्यात येतो, म्हणून दाखवतो तुम्हाला फळ. हे फळ भेटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या अंगठ्याचा बधीरपणा बघू शकता तुम्ही. ये अंगठा किसका है?
मोदी काय मोदी.
ये मोदी का अंगठा, मोदी की गारंटी है. इस बार कपिल पाटिल जरूर आएंगे, ऐसा मुझे लग रहा है. तुम्हें क्या लग रहा है?
जरूर आएंगे.
बिड्डा होल्ला तरी चालेल, पण यंदा कपिल पाटीलच पाहिजे, कारण की बीजेपी सरकार येणे आवश्यकच आहे. भले देशामध्ये मोदीशिवाय कोणीच नको, भले कितीही महागाई झाली तरी चालेल. अरे ब्लेंडर स्प्राईटचा खंबा 1000 रुपयाला जातो, तो घेतो तेव्हा काही वाटत नसतो, पण जेव्हा आपण 1000 रुपयाचा सिलेंडर घेतो तेव्हा मात्र आपल्या काळजात अंतःकरणाला आग लागते.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
बस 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 बस.
ते बरोबर बोललो ना, 1000चा खंबा तो घेतल्यावर ते काय वाटत ना, तो भाई एके दिवसात सफा 60 होतं, 30 मिनिटांत सफा 60 होतं.
30 मिनिटांत
पण तोच एक सिलेंडर आपण 1000 रुपयाचा घेतला तर बोलतो महिनाभर टिकतं, तरी बोलतो का महाग आहे महाग आहे. जर आपण हिसाब केला तर महिन्याचे एंड पण बसत नाही. 30 ना 40 रुपयाचा दिवसात नाही, 20 रुपयाचा, हा 20 रुपयाचा ना,
विचार बदला, सरकार बदलाचा विचार करू नका.
हा विचार. तुम्ही माणसा हो, विचार बदला, पण सरकार बदलण्याचा विचार कधीच करू नका. म्हणूनही सांगतो, जन्माला आल्यानंतर
तुमच्या पोटात झाले आता गोळे, तुमचे वाढले आहेत आता नखरे.
एकनिष्ठ राहा. एक ना उद्धव ठाकरे तुमचे वाढले नखरे, आता काय
आमच्या सोबत आहेत राज ठाकरे.
आमच्या सोबत आहेत राज ठाकरे. म्हणून मी सांगतो उद्धवजी, तुम्ही कसे प्रधानमंत्री बनणार? तुम्ही तिकडे गेले मग कसे बनणार? तुम्ही इकडे यायला पाहिजे होता.
कोण बनवणार तिकडे?
कोण बनवणार तिकडे तुम्हाला प्रधानमंत्री? हा चालेल, जे पका काही मी बोललो आता. चला मंडळी, आता जरा मजा मस्ती झाली. आता 5:30 वाजले, चालू आम्ही क्रिकेट खेळायला भाई. रोज आम्ही जाम मजा करतो भाई. हा हे बघ चिरकुट लोक आले, यो एक चिरते बघा. चला क्रिकेट खेळू, चला जरा फुल मजा आहे इथं, जाम म्हणजे जाम. इथं सुलेमान पाशा सगळी उतारले, तुम्हाला दाखवत. हे बघा मांडो मांडो साऱ्या घेतल्या बघा साऱ्या. ए कचरा सेट कचरा.
नो वाईट टाकून बी हारलं तुम्ही.
चला मॅच उरवा झाले, टॉच कर, चल टॉच कर. अभी हम लोग ही जीतेंगे, हम लोग ही जीतेंगे. पोरा बघा कोणी येतात शेलाला बाबा.
Batting batting batting.
हा बॅटिंग बॅटिंग चला. ए चला आमची बॅटिंग आता. छक्के चौक मार, चौक मारी, आम्ही चौक मारी खेळतो म्हणजे छक्के नाही.
इकडे बॉल लागेल.
डायरेक्ट आउट केलं ना, डायरेक्ट.
पहिले वाला नसते.
आम्ही दगडावर खेळतो.
आय, सुमार सुमार फार चोकार. हे दोन रन भेटली चल. ए नो बॉल, ए no ball, no ball, ए बीएम नो बॉल. लपला बघा आता. अरे त्याला बोला, त्याला बोला तो बघ. नो बॉल. कचरा सेट, कचरा सेट. आउट झाला.
चौका.
वेल.
पिसाळले.
यो लागलं यो माझे. यो बघ. बाबो 54. कॉन्फिडन्स बघ और 54. चार बॉल मध्ये चार चौका मारले भीमला. अभी पांच हो गया ना. अभी बोल के बोला है वो चौका मारेगा. अरे भाई वाचला रे. ए कितना निकालने का रे? 52 करायचं भाई. आम्ही 52चा टार्गेट सेट केलेला मस्त पैकी. और कोण टाकते पहिला? तू टाकते.
नाही, मी दुसरी टाकेन.
चल ये दोन.
एक गेंद बस यार बचे.
अरे ये दोन दोन रन नाही पाहिजे आपल्याला.
पण एकच.
आई बोलून आउट केले, बोलून बोलून आउट केले, बोलून. हा. घाबरले के? घाबरले के?
इकडे ब्लॉग बनवू घेतले.
जिंकली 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 आणा असा हरवले आम्ही. बस एकच मॅच टिकतात या ना बोर व्हाल तुम्ही नाही का? नुसता कवरा मॅच मॅच टाकायला नाही का? कोनो बात नाही, येऊन जाईन दोन मर्जी मरू दे वय. साली हरामखोर पोराई. बाबू किती चालली तुमचा? हा मी पण शेलो तुमच्या बरोबर. हा क केलत तुम्ही किती करी घेतली त्या सांग. दरवाजा घ्या कोणचा? कशी दिसतात ना पोरा. बाबू इकडे बघ. Hi guys, I love you कर. हा वॉटर टाइम झाले, वॉटर टाइम. सगळं कटालो जाम वैतागला. मी इथे खेळलो क्रिकेट विकेट पका वैतागलो. आता चालला जरा फ्रेश वगैरे होता. संध्याकाळ पण होले आता जरा. शेरू ना मम्मी किती चालले ये इकडे खवना खवणे चालले नाही तर गावात गावात ना दुर्वा यो बिगारी बाकी एक नंबर हा बाबा, कवा माहिती सकाळ बशा येतले भाई 120 रुपये फुल कामा करते. मंडळी बघू शकता रात्रीचे वाजल्यान किती, 10:30 वाजून गेल्यान. चाललो जरा आता आम्ही खावटी करा झाले खावटी. चाललो जरा धाब्यावर, जयमाला धाब्यावर झाले आम्ही जेवायला आता. कोण कोण आमच्या बरोबर रामदास आठवले येणार आहे ना अजून अजून कोण त्याचं नाव काय? उद्धव ठाकरे जी येणार, उद्धव ठाकरे आमच्या बरोबर येणार. हा जय श्रीराम, जय श्रीराम. चला जेवता आहोत आम्ही, जेवता आहोत. घरी येईल तो घरी परत कपडा बदलाला महाकालचा होता ना, मग धाब्यावर जेवायला चाललेलो, मग बरा नाही वाटे म्हणून कपडा चेंज करायला लागलो. बस चेंज केला, आता परत चाललो. आता त्याचा बेकार वाटे ना. हाय गाईज ना, चला इकडे सगळं आले बिजी बिजी आहेत, बघू शकता तुम्ही. इसको लगा डाला तर लाईफ झिंगालाला. सुरुवात झालेली आहे, बघू शकता.
चटनी इतना लेगा तो कैसा होगा हमारा खर्चा पानी?
अजून येतोय येतोय. मेन कसं होले बंद करायला टायमिंग होले ना, तरी आम्ही येले म्हणून बनवून तरी दिले, कारण की आपला दादा माहिती आहे ना सरपंच, ते आता आपल्याला बनवून दिले. खाऊ खाऊ पण मस्तपैकी न पडू लवकर लवकर या मस्तपैकी जेवायला.
चला जे एक पीस दबा के.
दबाके दबाके खाता दबाके. येऊन येऊन येणार कोण?
मोदी शिव आहेच कोण?
हा बरोबर, मोदी सरकार पाहिजे आपल्याला, काही पण होले पाहिजे आयला मोदी दिला पाहिजे, मोदा मिळाल्या मोदी व्हायलाच पाहिजे. अंड्यामध्ये नाही राहिला घरा,
चला आपल्या आपल्या आपल्या
हा.
मजा आहे व्हिडिओ.
चला.
अशा प्रकारे बघू शकता, खाटेवरती झोपलेली हे व्यक्ती.
खूप पोट भरला आमचा.
चला मंडळी, आलोय आता घरी जस्ट नावला. आता आम्ही ब्लॉग आपला आजचा इथेच एंड करू. असंच होता जरा साधा सुद्धा मजा मस्ती केली आजच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग वगैरे आपल्या आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.